नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
पडले बंद पडले साऊंड. हा हा, आता आवाज येतोय, आता आला आवाज. शाबास. तो साऊंड बंद का करतो रे? का करतो साऊंड बंद? हॅलो, चला. Hello hello check, hello, okay. शाबास.
ए अनिल, चल रे अनिल, चल ना कुस्ती कर ना. मा चांगला नाही पोरगा.
परत कुस्ती लागणार नाही. उठा की मला, हो उठा की तुम्ही जरा. बघू बघू तरी मला बघू तरी कोण आहे ती.
ए अनिल, कोणा चल कोणा बरोबर करतो तो?
चल,
चाल ना. अरे ठीक आहे, चला जाऊ द्या.
हे देखना कुस्तीचा मैदान, करंजगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
हॅलो
अनादी काळापासून आली कुस्तीची परंपरा. रामायण घ्या, महाभारत घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या, जैन शास्त्र घ्या, बौद्ध शास्त्र घ्या, कुस्तीचा उल्लेख आढळतो.
हॅलो, अकरा हजार रुपये साहेब आले पंजाबी आणि गणेश पैलवान इकडे.
बोला. हा, गणेश पैलवानला पुढे घ्या.
चला इकडे पैलवान, इकडे पैलवान, गणेश पैलवान इकडे.
गणेश काळे का?
प्रमोद प्रमोद काळे,
प्रमोद काळे,
प्रमोद काळे हरसूल
प्रमोद काळे हरसूल. अवताळे असतात ना, अवताळे वस्तादचा पट्टा प्रमोद काळे हरसूल, संभाजीनगर.
अवताळे वाजता साहेब आले पंजाबी,
साहेब आले पंजाबी, मालेगाव.
मानाची चांदीची गदा आणि अकरा हजार रुपये नेटवर्क.
शेवटची कुस्ती जोडली. अकरा हजार आणि मानाची चांदीची गदा. टाळ्या वाजवा, टाळ्या. ओ वा, रक्कम रुपये अकरा हजार, मानाची चांदीची गदा. मानाची गदा मैदानात घेऊन या. ए गदा कुठं आहे? अंधार करे. गदा घेऊन या मानाच्या. चावी चव्हाण साहेब, गाडीची चावी द्या. चव्हाण साहेब, गाडीची चावी द्या आणि मैदानात गदा घेऊन येत्या, मानाची गदा. हो वा, बल्ले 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 बल्ले. टाळ्या वाजवा, टाळ्या जोरात जरा. कर कर कर. ये तो मगर की मगर मिठी है, ये तो छूटेगा नहीं. मानाची गदा घेऊन या.
हॅलो, जे आतमध्ये ते पोरं उभे ना त्यांनी मागे जा, कोणाला दिसत नाही. गोकुळ, गोकुळ थोडं मागे जरा. ओय हा, दोन मिनिटं, दोन मिनिटं. पहिलवान थोडं इकडे बसून घ्या ना, त्यांना दिसत नाहीये ते मागे आवाज करताय. उठा थोडं तिकडे बसा थोडं.
हो, चला चला, कुस्ती लावून घ्या. ज्या ज्या कुस्त्या जोडल्या पैलवान आज चला. माळे पैलवान आलेले आहे.
कपडे काढा थोडं.
आता याच्यामध्ये सिरियल द्या.
चला पैलवान इकडे.
चला, कपडे काढा, अप्पर काढून घ्या. अप्पर काढा, टी शर्ट काढा.
विपुल पाटील ओझर,
विपुल पाटील ओझर,
ओझर, सोनू सोनू पैलवान शेवाळे,
शेवाळ्याचा सोनू पैलवान. सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का?
पंचवीसशे रुपयाचं कुस्ती, तीन हजारावर कुस्ती.
शाबास आहे. हा, कुस्ती चालू झाली.
हे राज
हा, तात्या मामा परवीन भोला आलाय समोर. प्रवीण आज करताय कुस्ती, आज कुस्ती करायची आहे का? शाबास आहे, वा. तात्या मामा परवीनजी. हो, आता जरा बाजूला सरका. पन्नास लिटरची स्टीलची टाकी, पन्नास लिटरची स्टीलची टाकी सप्रेम भेट. लग्नामध्ये नाही बरं का, कुस्ती केली म्हणून. नाहीतर लग्नामध्ये स्टीलच्या टाक्या बऱ्याच दिलेल्या बघितल्या तुम्ही, पण इथं कुस्ती चांगली केली त्या पैलवानला पन्नास लिटरची स्टीलची टाकी बक्षीस म्हणून दिलेला आहे. बक्षीस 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 असतंय.
देवाऱ्यावरच्या पाण्याला तीर्थ म्हणतात आणि आपण घरी जे पाणी पितो त्याला पाणी म्हणतात. मंदिरामध्ये जे अन्न ठेवतो त्याला प्रसाद म्हणतात आणि आपल्या घरच्या अन्नाला अन्न म्हणतो. या मैदानामध्ये जे पैसे रक्कम दिले जातात त्याला बक्षीस म्हणतात. बक्षीस हे बक्षीस असतंय, किती असू द्या, दहा रुपये असू द्या किंवा दहा लाख रुपये असू द्या, बक्षीस हे बक्षीस असतंय. हो, ते टाकी जरा बाजूला घ्या की. जेवढ्या कुस्त्या जोडल्यात पैलवान ताबडतोब मैदानात या. एक नंबरची कुस्ती जोडलेली आहे. सैफ अली पंजाबी, मालेगावचा एक अस्सल हिरा मानाचा तुरा विरुद्ध प्रदीप काळे हरसोल संभाजीनगर. एक नंबरला कुस्ती, रक्कम रुपये अकरा हजार आणि मानाची गदा मैदानात आलेली आहे. हलगेवाले हलगेवाले गदा फिरवा आता. ज्या टायमाला तुमची गरज आहे हलगेवाले, त्यावेळेस मी तुम्हाला पुकारतो, उठा.
स्वामी स्वामी दादा आतमध्ये आणि गाडीत गदा आहे, गदा आणत.
आणि गदा आणली तात्या मामा, हो तात्या मामा गदा आणली, बाहेर आणली गदा. हा, मानाची गदा आणलेली आहे.
चला मागे चला, मागे बसा आहे, मागे चला बसा एक मिनिट. चला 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 इकडे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्ने कुर्मदेव सर्व कार्येषु सर्वदा.
तर मानाची गदा, गदाचं देणगी नंदू दादा बाल
एक हो हलगेवाले, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक हलगेवाले थांबा.
हलगेवाले एक मिनिट, हलगेवाले हलगेवाले एक मिनिट.
मानाची गदा कुणातर्फे? तर ह्या ठिकाणी नंदू दादा मालपुरे का मालपुरे, माल त्यांच्याकडे आहे आणि ग्रामपंचायत सदस्य आहे, किराणा दुकानदार आहेत.
नंदू दादा बालपुरे, दत्त किराणा दुकान करजवाल.
हा, दत्ता किराणा दुकान. मालपुरे साहेबांच्या खांद्यावरती मानाची गदा शोभायला लागली. भीमाची गदा, हनुमानाची गदा, ज्या गदेनं रामायण गाजवलं, ज्या गदेनं महाभारत गाजवलं, अशी गदा जबास आहे.
गदा आणि आता पाच हजार रुपये त्यांनी देत आहेत कुस्तीसाठी.
हो, गदा आणि पाच हजार.
हो, पाच हजार रुपये कुस्ती त्यांनी.
आणि तात्या मामा, हो तात्या मामा, पुढच्या वर्षी अकरा हजार जाहीर केले त्याने, अकरा हजार.
एकवीस पण देतील ते, एकवीस पण.
वा वा, जबास आहे. एकवीस पण देतील म्हणतात. मालपुरी साहेब आहे ते. हा, भरपूर माल आहे. अहो व्यापारी भरपूर आहेत, किराणा दुकानदार भरपूर आहेत, पण पैसा कुठं खर्च करायचा याला भान असावं लागतंय. कुठं पैसा खर्च करायचा? हो साऊंड सिस्टीम, पैसा कुठं खर्च करायचा याचा भान असावं लागतंय. वा, मालपुरे साहेबांचं कौतुक आहे. हॅलो नंदकिशोर मालपुरे साहेब, वा. हॅलो, छाती अभिमानानं फुलून आली. हरिवाले हो हरिवाले थांबा.
चला पैलवान, सुनील पैलवान आतमध्ये या. सुनील पैलवान कुठे गेले? रामू पैलवान आतमध्ये या.
नंदकिशोर मालपुरे साहेब
बेंचे पैलवान आतमध्ये या पटापट.
छाती अभिमानानं फुलून आले. लाल मातीचा गुणधर्म आहे. तुम्हाला आज झोप चांगली लागेल. मर्दानक्याने पुरुषांना जोपासला, चांगल्या कामासाठी पैसा तुम्ही खर्च करता. सांगा,
दीपक शिंदे पैलवान, दीपक शिंदे पैलवान कन्नड.
कन्नडचा दीपक शिंदे हात वरती करा. कन्नडचा दीपक शिंदे आणि माळी पैलवान हात वरती करायचा.
अजिंक्य माळे जीवन वस्तादचा पट्टा.
अजिंक्य माळी,
अजिंक्य माळे पैलवान जीवन वस्तादचा पट्टा.
हो
नवऱ्याचा पैलवान होतो जीवन वस्ताद.
जीवन वस्तांचा पट्टा अजिंक्य माळे हात वरती कर. माळी माळे पैलवान हात उपर करिये. शबास आहे. वा, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उपस्थित आहे.
पैलवान, पैलवान कुस्ती करायची नाहीतर चला तुम्हाला दहा मिनिटं दिले, कुस्ती करा.
हो मालपुरे साहेब, आपल्याला शेवटच्या कुस्तीला गाड्या.